नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर मंडळी, तुम्हीसुद्धा तुळशीला रोज दिवा लावता का? नसाल लावत तर आजपासून रोज लावत जावा, कारण हा छोटासा दिवा तुमचं नशीब उजळू शकतो. हा सोपा आणि एक साधा उपाय आहे आणि अगदी नैसर्गिक उपाय आहे. जर तुम्ही दररोज तुळशीला दिवा लावला तर तुमच्या घरात हे पाच बदल शंभर टक्के घडायला लागतील. पहिला बदल, तुमच्या घरातील सगळी निगेटिव्हिटी एनर्जी निघून जाते. घरात सुख, शांती, आनंद येतो, कारण तुळस आणि अग्नी हे दोघे मिळून घरातील वातावरण शुद्ध करतात. आणि दुसरा, वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो. ज्या घरात पाण्याशेजारी किंवा बाथरूमजवळ तुळस असते तिथं दिवा लावल्याने आपल्या घरचं वातावरण बदलून जातं. त्यानंतर नंबर तीन, धन टिकू लागतं. लक्ष्मीमातेचा वास फक्त शुद्ध सात्विक ठिकाणीच असतो, म्हणून तुळशीचा दिवा त्यासाठी ते वातावरण तयार करत असतो, निर्माण करत असतो. त्यानंतर नंबर चार, नात्यांमध्ये गोडवा येतो. दिवा आणि तुळशीच्या पानातून प्रेमाची कंपनं पसरतात. नंबर पाच, मन प्रसन्न राहतं. दिवा बघताना जणू ध्यान लागावं अशी शांतता मिळते आणि तेच आजच्या धावपळीच्या जगात सगळ्यात मोठं सुख आहे. म्हणून फक्त एक मिनटं काढून तुळशीला रोज दिवा लावत जावा. संध्याकाळी रोज तुळशीला दिवा लावा आणि आयुष्यभरासाठी चांगल्या ऊर्जेचा साठा निर्माण करा. तर मंडळी, आजची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या ह्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.